भारतासाठी विश्वचषक जिंकणाऱ्या महिला क्रिकेट संघातील खेळाडू रिचा घोषचा पश्चिम बंगाल सरकारने बंगभूषण या मानाच्या पुरस्काराने गौरव केला आहे. खेळावर प्रेम करणाऱ्यांची मने जिंकणारा हा सत्कार कोलकाता येथील ईडन गार्डन्स मैदानावर पार पडला. यावेळी रिचा घोषला बंगभूषण पुरस्कारासह सोन्याची चेन, मानपत्र, ट्रॉफी, रोख रक्कम आणि राज्य सरकारच्या क्लास 9 पदाची नोकरी देण्यात आली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी स्वतः सत्कार न करता रिचा घोषला सन्मानित करण्याचा मान भारताचे माजी कर्णधार सौरव गांगुली आणि महिला संघाची माजी दिग्गज खेळाडू झुलन गोस्वामी यांना दिला. दिग्गज खेळाडूंच्या हस्ते झालेल्या या सन्मानामुळे क्रिकेटप्रेमींनी बंगाल सरकारच्या या निर्णयाचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.